नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा बुधवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी लँडिंग दरम्यान अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती डीजीसीएने दिली आहे. अजित पवारांच्या मृत्यूची बातमी कळताच संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. अजित पवार यांची बुधवारी बारामतीमध्ये सभा होती. या अपघातात सुरुवातीला अजित अजित पवार गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात येत होते. अजित पवार यांच्यासोबत त्यांचे सुरक्षा रक्षक आणि वैमानिक होते. सकाळी पावणे नऊ वाजेच्या दरम्यान हा अपघात झाल्याची माहिती समोर आली असून या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र दुःखाच्या महासागरात बुडावला आहे. डीजीसीएने दिलेल्या अधिकृत माहितीनंतर अजित पवार यांच्या मृत्यूच्या बातमीवर शिक्कामोर्तब झाले आहे. लाखांदूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे स्वर्गीय अजितदादा पवार यांना कार्यकर्त्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बाळूभाऊ चुन्ने, भाजप तालुका अध्यक्ष डेलीभाऊ ठाकरे, लाखांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती देविदास राऊत पाटील, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष राकेश राऊत, पंचायत समिती लाखांदूरचे उपसभापती सौ संजनाताई वरखडे, महिला अध्यक्ष सौ कल्पनाताई जाधव, राहुल कोटरंगे, ओपारा गावचे उपसरपंच उमेश राऊत, ॲडव्होकेट विशाल लांडगे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमच्या पक्षाचे कुटुंब प्रमुख आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दुःखद निधन झाले. आज आमच्या या परिवारावर जो दुःख कोसळला, अजितदादाबाबत सांगायचं झालं तर आमचे शब्द कमी अपुरे आहेत. जेवढं जास्त कमी जेवढं जास्त बोलता येईल तेवढं बोलू शकते, परंतु शब्द आमच्या कुटुंब प्रमुख गेल्यानंतर शब्द पण आम्हाला सुचत नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने आणि आमच्या या लाखांदूर तालुक्याच्या राष्ट्रवादी पार्टीच्या कुटुंब प्रमुख या नात्यानं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या देशाचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय स्वर्गीय अजितदादा पवार यांचं आज साडेआठ वाजेच्या दरम्यान अपघाती निधन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या या अपघाती निधनामुळे आमच्या सकट अख्ख्या महाराष्ट्रावर नव्हे तर या देशावर एक शोककळा पसरलेली आहे आणि त्यांच्या परिवारावर एवढा मोठा आघात झालेला आहे की त्या आघातामधून सावरण्याचं सामर्थ्य परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना देवो. त्याचप्रमाणे आमचा जो हा राष्ट्रवादी परिवार आहे, या परिवाराला सुद्धा या अपघातातून सावरण्याचं सामर्थ्य परमेश्वर देवो अशी मी या ठिकाणी प्रभूचरणी प्रार्थना करतो आहे. आणि सोबतच स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांना परमेश्वर चरणी चांगली सद्गती लाभावी ह्या ह्यासाठी सुद्धा परमेश्वर चरणी मी या ठिकाणी विनंती करतो आहे आणि इथंच थांबतो.
महाराष्ट्राच्या शासनातील अत्यंत काळा दिवस म्हणता येईल, कारण महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय स्वर्गीय अजितदादा पवार हे साधारणतः पावणे नऊ वाजे आपणा सर्वांना सोडून स्वर्गवासी झाले. अत्यंत दुःखद अशी ही घटना मनाला चटका लावून जाणारी आहे. दादांचा जन्म साधारणतः एकोणीसशे एकोणसाठला झाला. आज वयाच्या पासष्टव्या सहासष्टव्या वर्षी त्यांचे जे कार्य होते ते तरुणाईलाही लाजवणार असे कार्य होते आणि हा अशा उमेदीचा, नव्या उमेदीचा नेता आज आपल्या सगळ्यातून गेला. तर ही हानी म्हणजे फक्त राष्ट्रवादी पक्षाचीच नाही तर संपूर्ण युतीची हानी आहे, संपूर्ण महाराष्ट्राची हानी आहे. मी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष या नात्याने लाखांदूर तालुक्यातर्फे दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे आणि त्यांचे दोन मुलं आणि त्यांच्या अर्धांगिनी ह्या दु डोंगरा दुःखाच्या डोंगरातून सावरण्याचे बळ त्यांना मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.